ब्लॉग चालू केला आहे आम्ही आता, बघू शकतात.
आम्हाला काही एडिटिंग येत नाही, काय नाही मित्रांनो. आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लय हसी मजाक चेष्टा लय भारी भारी होणार आहे. फक्त तुम्ही शेवटपर्यंत बघा.
मित्रांनो फक्त चॅनलला सबस्क्राईब करा, दुसरं काय नका करू. लाईक पण करा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आपला, काय अडचण नाही.
शुभम माळ्याचं सोलार सावलीला लावले म्हणा, सावली सावलीला लावले.
हे सोलार बघू शकता, शुभम माळी ते सावलीला लावलेलं आहे मित्रांनो. बुरा मानून घेऊ नका तुम्ही, ते कायसाठी तुम्हाला माहीतच आहे.
आणि कसं पण
खरं आहे का ना भैया?
खरंय मित्रांनो, हे जे बोलताय ती मला माहिती, खरंय मित्रांनो हे.
कारण की मी ह्याचा मोठा भाऊ आहे.
हा
तर मित्रांनो बघू शकता थेंब यायला लागले तरी आम्ही ब्लॉक काढायला लागलो मित्रांनो.
ब्लॉग काढायला होतं
तर मित्रांनो हे बघू शकतात आमचा माता आलेला आहे.
ल
ते कोटा दिसत आहे का तुम्हाला?
तेव्हा आमचा मात
तो आमचा माता आहे.
म्हणजे माझं
तर मित्रांनो आलोच आम्ही आता इकडं, चलतोच रोडनी. हात दुखायला लागला तरी मित्रांनो ब्लॉक धरायला लागलो मी असा वरी दिसतोय तुम्हाला.
आपल्या चॅनलला सपोर्ट करा,
आपल्या चॅनलला लवकरात लवकर सपोर्ट करा.
एक हजार सबस्क्रायबर करून टाका मित्रांनो, करून टाका.
तर मित्रांनो थेंब यायला लागलेत आता, का ब्लॉग बंद करून टाकू का कसं मेळ लागा मला. मोबाईल भिजायला लागला मित्रांनो आपला. तो वरी असा मोबाईल असा केलेला आहे, मोबाईल असा धरलेला आहे मी मित्रांनो. तर त्यांनी बघू शकता हे आबाळ किती आलं आहे. हे बघा, हा बघा मित्रांनो किती आबाळ आलं हे बघा, हे दिसतंय तुम्हाला मित्रांनो आबाळ. तर मित्रांनो हॅलो गाईज. तर मित्रांनो पुढे चलून तुम्हाला वगार पण दाखवतो.
आम्ही कशासाठी आलो तर
आम्ही वगार नेण्यासाठी आलो मित्रांनो रानामध्ये, बुरा मानून घेऊ नका मित्रांनो.
हाय मित्रांनो, मी आलतो रानात. तर बघा आमचा कापूस कसा आहे. गेल्या वेळेस जरा उत्पन्न कमी निघलंय, पण पण आता ह्या वेळेस मस्त उत्पन्न काढणार आहे बघा मी ह्याच्यात.
काल फवारलाय.
आवडला तर लाईक करा आणि नाही आवडला तर कमेंट करा. आणि ज्याला ज्याला आवडला हे कापूस त्यांनी लाल दिल पाठवा, आणि ज्याला नाही आवडला ते काळं दिल पाठवा. हा तर मित्रांनो आम्ही चाललो होतो रानामध्ये. रानामध्ये काय काम आहे तुम्हाला सांगतो, चला पुढे. आम्ही रानात चाललो होतो, तळं भरलं म्हणून आमची वगार आणायला. तर आता चाललो होतो वाटाणी. हे धनंजय लोंढे माझा चुलत भाऊ.
हाय बोलिए भाई साहब लोग, हाय
हाय कर आबा, हाय कर. तसं नाही, दोन बोटांनी नको करू चांगला.
हाय.
हा <laughs> ऐसा ऐसा छचुंदर लोग है हमारे पास.
तर हॅलो गाय, जे आमचे भाऊ आहेत बघू शकतात, हाल्या मातात बांधायला लागले तर थेंब यायला लागलेत म्हणून. हे बघा भाऊच्या हाल्या हे मसाड मसाड लावायला लागलेत ब्लॉक हे मध्ये सांगतो तुम्हाला मी. सोड ना तू भाया, घेऊन ब्लॉकमध्ये भायाला.
हे आमचे गोर भाऊ तर आमची हे लोंढ्याचे. हे बघा मित्रांनो, आता चाललोय रानामध्ये. बघा हे कसला चिकुल हे पर तुमचा कापूस. बघा हे भाऊ काय म्हणते, मग बोला भाऊ काहीतरी. हा शूटिंग नाही, ब्लॉक काढायला लागलो, बोला काहीतरी.
हो, सुट्टी काढायला काय
हा बोला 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 काहीतरी, बोला काहीतरी, बोला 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 काहीतरी.
काय बोलावं आता, काय काय मला काय काय बोलायचं का
हा बोला बोला काहीतरी. हा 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 दोन शब्द, दोन शब्द त्यांना सपोर्ट करा म्हणा, सपोर्ट करा.
काय मला काय आयचा अवतार असला बाबा. हं? मग सपोर्ट करा, करा सपोर्ट करा, सपोर्ट करा.
हां
कट करून
मित्रांनो, हा बघा हे भाऊ, हा बघा हे भाऊचा कोटा आमच्या.
हे परत तुमचे वडील.
हे हे पर तुमचे वडील आहेत बा मित्रांनो, बघू शकता हे त्यांचा कोटा कोंबड्यात तिथं. तर मित्रांनो चाललोच आम्ही आता, चाललोच मित्रांनो. आता तुम्हाला वगार दाखवतो आमच्या भैयाची कशी कशी नाही.
ही बाजरी बघा मित्रांनो, बाजरी किती वाढ किती वाढली.
मित्रांनो ही बाजरी बघू शकतात, घाण झाली सध्या. हे मित्रांनो पर तुमचं कांड्या होतं हे, त्यांना म्हणलं न्यावात का, ते म्हणले आमच्या बायला लागत आहे. तर मित्रांनो सपोर्ट करा लवकरात लवकर, आपल्या चॅनलला सप सबस्क्राईब करा. <laughs> तर मित्रांनो मला म्हणता येत नाही सबस्क्राईब करा काहीतरी म्हणता येत नाही मित्रांनो, त्याच्याने बुरा मानून घेऊ नका मित्रांनो तुम्ही. तर मित्रांनो चाललो आता रानामध्ये, बघू शकतात हे अमोल लोंढेचं कांडा गवत आणि कापूस आहे, हे ऊस आहे, सॉरी मित्रांनो. तर मित्रांनो हे लांब करतो. <laughs> तर मित्रांनो बघू शकतात भया भया म्हणतो आता या चिखलात बघा.
गाईज आपला ऊस आलाय, तुम्हाला दाखवायचा का ऊस?
तुम्हाला ऊस दाखवतो गायज आमच्या भयाचा, आमच्या भयाचा ऊस दाखवतो कसा आलाय कमेंटमध्ये नक्की सांगा आणि सबस्क्राईब करा.
चल तुम्हाला ऊस दाखवतो. चला तुम्हाला आम्ही आमचा ऊस दाखवत होतो.
चला मित्रांनो हे अमोल अमोल लोंढे ह्यांचा कापूस आहे हो मित्रांनो.
नक्कीच कमेंट करा कसा आहे ऊस आपला बरं का. आमचा ऊस, आमचा ऊस
तर मित्रांनो ते पुढून कोण दोघं जण आले, त्यांचा पण त्यांचा पण ब्लॉग घेऊत आपण, काय अडचण नाही.
ऊस दाखव आपण, नुसतं ऊस दाखव ना.
हा मित्रांनो आमच्या भैयाचा ऊस हो मित्रांनो, हे बघा हो भैयाचा ऊस आमच्या.
हे ऊस आहे, इथे वरी कर वर. हे गाईज आमचा ऊस आहे.
हा हा मित्रांनो हे ऊस आहे आमच्या भैयाचा, काय बुरा मानून घेऊ नका मित्रांनो.
ओय पुढून चोर आलेत आबा.
पुरून चोर नाहीत ते, ते आपलीच भावकी, पण भावकी म्हणायचं नाही, आपली मित्रच ते, तसं म्हणू नको रे तू येड्या,
भाऊ की नाही बरं माणूस.
बुरा मानायचं नसतंय. तर मित्रांनो तर मित्रांनो ते दोघं जण आलेले आहेत, त्यांना आपण ब्लॉकमध्ये घेऊ. मित्रांनो मला ह्यो भेटलेला आहे कालू डॉन, ह्यो चोरासारखा दिसला, ह्यो काळा झर दिसतोय.
हे बघा बघा, हे चोरासारखा दिसला कारण की इतका काळा आहे मित्रांनो. हे बघा काळा काळा काळा.
ह्यो मित्रांनो हे आपला मित्र आहे, बुरा मानू नका मित्रांनो. <laughs> हाय कर हाय कर हाय कर.
हाय कर.
हा मित्रांनो बुरा ते बघा काय म्हणते, बुरा मानू नका म्हणलं मित्रांनो. तर मित्रांनो चाललो आम्ही पुढे, आता जवळ आलोय गोरख भाऊचं शेड जवळ आलोय मित्रांनो. बुरा मानू नका, फक्त बुरा मानू नका, फक्त चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा आणि चॅनलला लाईक करा, काय अडचण नाही मित्रांनो.
चला तुम्हाला आमच्या आता वगार जवळ आलेली
चला मित्रांनो तुम्ही आमची वगार जवळ आली, थांबा हे लांब करतो मित्रांनो, जरा भारी दिसन, दिसते का नाही आता मित्रांनो. तर मित्रांनो बघा नाही काढला चिकूल आहे मित्रांनो, सध्या बेदारी चालू आहे मित्रांनो. हे बघा हे भायाचा ऊस तिकडे दिसला नव्हता, पण हिंदा बघा मित्रांनो, कमेंटमध्ये सांगा कसा आहे.
जर मित्रांनो जातो पुढे आता आम्ही. तर मित्रांनो बघा आमचा भैया कसा चालतोय, बघितला का मित्रांनो? सध्या बेजारी चालू आहे मित्रांनो. तर आता वगार आली जवळ, वगारी पशी घ्यायला तुम्हाला कमेंटमध्ये सांगा वगार कशी दिसती. तर मित्रांनो जातो पुढे आता, चिखल आहे सध्या मित्रांनो इथं.
कट कर आता. हो सोडल्या भाऊनी.
नाही मित्रांनो. तर मित्रांनो गोरख भाऊनी वगार सोडी आमच्या भैयाची, त्याच्याने आज वगार नेणं होत नाही. <laughs> तिकडे गेला दाखवतो तुम्हाला मित्रांनो.
दाखव एकदा तिकडे गेल्या होता.
बघा हो आमचा भैया किती बेजारी चालू आहे सध्या, चप्पल भरली त्याची. तर मित्रांनो आता इतका लांब आलो होतो आणि वगार आता नेली चारायला सध्या, नेली वगार चारायला सध्या. म्हणून आता काय आता काय माघारी जायचं आता. सध्या बेजारी चालू आहे मित्रांनो. बघा आमचा भैया सध्या बेजारी चालू आहे, तोंड कसलं
वगार नेली आम्ही न्यायला आलो तर त्यांनी चारायला घेऊन गेले वगार. त्यांना वाटलं ही येतात का नाही तर त्याच्यामुळे चारायला घेऊन गेले ते.
त्याच्याने वगारच नेली.
दाखव आबा चा वगार बांधलेली जागा, बांधलेली जागा दाखव आबा.
तर मित्रांनो चला तुम्हाला पुढे दाखवतो मस्तपैकी वगार दाखवतो आता. वगार
क्लिअर आली पाहिजे आबा, वा- वगार बांधलेली जागा. चल दाखव.
क्लिअर वगार जावी बांधले जावी क्लिअर आली पाहिजे मित्रांनो. तुम्हाला दाखवतो सध्या. हे मित्रांनो इथं वगार बांधत असतात आमच्यावरी भैयाची. तर ह्या बघा मित्रांनो वगार नेली आहे.
ह्या का इथं बांधलेले.
तर तर मित्रांनो इथं नाही, इथं बांधत असते तर. ह्या बघा मित्रांनो तो थांबलाय का तिथं वगार बांधत असते तर. पण वगारच नेली आता. आता काय करावं काय नाही, आता माघारी जावं पण नाही, आता काहीतरी न्यावं लागत आहे म्हशीला खायला गवत.
हं, आता माझ्या हातात दे, मी बोलतो थोडं, मी बोलतो थोडं दे ना.
बोला आता भैया तू दोन शब्द.
गाईज आम्ही वगार न्यायला आलतो तर पण ही वगार सोडून नेली त्यांनी चारायला. तर अं, आता उद्याच्याला आम्ही मग वगार न्यायला येत होतं. तर अं, आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आपण नक्की पुढच्या ब्लॉगमध्ये. तर बाय बाय आबा, बाय कर.
बाय मित्रांनो, बाय
बुरा मानू नका मित्रांनो, बाय बाय.
बाय बाय मित्रांनो.
सबस्क्राईब.